नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर दोंडाईचा बाजार मित्रांनो हा दर गुरुवारी बाजार भरतो. बाजार दहा वाजेनंतरच भरतो मित्रांनो, सकाळमध्ये हा बाजार भरत नाही. गाव पातळीचा बाजार या इथं तुम्हाला सर्व गावातले व्यापारी पाहायला भेटतील. या ज्या तुम्ही जोड्या पाहताय मित्रांनो, या तुम्हाला तळोदा बाजाराकडच्या जोड्या पाहायला भेटतील, पावरा भागातल्या. तर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो तर दर गुरुवारी या बाजार भरतो, तुम्ही तिथं जाऊ शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.
हो, किती किंमत आहे जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये का? किती बैल आणले तुम्ही आज?
ये ना.
हे तुमची आहे का पूर्ण?
हा, तीन आहे.
किती जाती आहे?
सहा सहा.
सहा सहा जाती. सर्व कामाला चालू आहे का? एक एकटा आहे का ती जोडी?
त्याची पासष्ट हजार, त्याची पस्तीस हजार.
बरं,
सफेदवाले पासष्ट, लाल पस्तीस.
पूर्ण आहे काय दादाला?
हा.
तर मित्रांनो, हिची पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे ती जोडची. हा एक आहे आणि हा एक आहे. आणि लाल जोडची मित्रांनो पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तो आपलं नाव काय?
प्रशांत संजय मराठे.
प्रशांत संजय मराठे.
इथं आले का व्यवहार मग करून टाकू कमी जास्त.
कमी टाकू, बरोबर बरोबर. तर मित्रांनो इथं आल्यावर क व्यवहारात कमी जास्त होणार आहे. ते फक्त सांगायची किंमत आहे मित्रांनो. तुम्हाला त्यांचं नाव नंबर दिलेला आहे. कुठले आहे तुम्ही? गावातले आहे ना? बरं.
तेवीस का तुले पटणार ते नाही पटणार नको देऊ. अहो, पंधरा हजार.
नाही रे, पंधरा हजार नाही.
लोक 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 नाही बाजारात त्या ते त्या नाही बाजारात.
ऐकलं ऐकलं बरं, ऐकले अडतीस हजार जागावर. हा, पहिले वीस ना जरा मला काय भेट तो पहिले वीस ना वीस नावर काय बोलते
बरोबर आहे आता.
दिदे काय करू
तेच ना बरं तू वीस नावर काय बोलते?
बरोबर आहे,
दिदे
नाही नाही नाही,
बरोबर आहे, ठोक.
दिदे पंधरा हजार रुपया.
अडतीस हजार जागावर तर येईल. हा, पुसपटी घ्या ना तरी वापरली काही सांगा मी तुला शेपले बांधका काही. हा, मग काय बी बरोबर.
दे रे नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
लोकांची काम ते रे.
सोळा हजार रुपये सोळा हजार बेटा झोपून घे बैल दे बैल झोपून दे सोळा झोपून घे जाय इकडे. वैदा झोपून घे. जाऊ दे. नाही नाही घे बैल झोपून घे. जाऊ. सोळा हजार रुपये सांगत ना. नाही नाही काही करू नका, काय करू नाही नाही वीस नाही यार.
वीस हजार
किराणा नाही यार, कुठे राहणार आहे?
काही बचाव नाही काय नाही. काय नाही.